नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये स्वागत. आता या घडीची सर्वात मोठी एक ब्रेकिंग न्यूज आहे. श्रीरामपूर तालुक्यातील प्रवरा नदी पात्रातील या मांडवे केटीवरती आपण सध्या या ठिकाणी उपस्थित आहे. या मांडवे केटीवर मध्ये सकाळी साडेनऊच्या दरम्यान पाण्यामध्ये पोहत असताना आहेर नामक एक व्यक्ती आहे, तो त्या पाण्यामध्ये या ठिकाणी बुडालेला आहे. पण सरकारी यंत्रणा अद्याप या ठिकाणी ग्रामसेवक तलाठी सोडलं तर या ठिकाणी फायर फायर ब्रिगेड असेल, तहसीलदार असेल, महसूलचे कर्मचारी असेल, या ठिकाणी यायला विलंब होत असल्यामुळं ही दुर्घटनेमध्ये सदर व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यू होऊ शकतो आणि अद्याप त्याची कुठल्याही प्रकारची माहिती न मिळाल्यामुळं हा मोठी दुर्घटना या गावामध्ये घडलेली आहे. संबंधित व्यक्ती हा पोहणारा असल्याची माहिती मिळाली, परंतु पाणी शांत आहे, तर दम तुटल्यामुळं त्या पाण्यामध्ये तो बुडाला आहे अशी समस्त या गावामध्ये चर्चा आहे. Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय खेमनर, श्रीरामपूर.
श्रीरामपूर तालुक्यातील सर्वात मोठी बातमी आपण आता पाहतोय. श्रीरामपूर तालुक्यातील मांडवे येथील प्रवरा नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या भारत आहेरचा नदीपात्रात बुडून मृत्यू झालाय. भारत आहेर हा पंचेचाळीस वर्षीय व्यक्ती होता आणि पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झालाय. अद्यापही याचा थांग पत्ता लागलेला नाही. सरकारी यंत्रणा या ठिकाणी कमकुवत दिसून येते. ग्रामसेवक आणि तलाठी सोडले तर या ठिकाणी कुठलीही सरकारी अधिकारी इथे पोहोचलेली नाहीये. सकाळी नऊ वाजता ही घटना घडली आहे. परिसरातील नागरिक नदी पात्रावर जमलेले आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील सगळ्यात मोठी बातमी आपण आता पाहतोय. याच ठिकाणी एक महिन्यापूर्वी एक व्यक्ती पाण्यामध्ये बुडून मृत्युमुखी पडला होता. एक महिन्यातली ही दुसरी घटना आहे.
सर स्वागत. आपण आता सध्या या प्रवरा नदी पात्रातील मांडवे आणि गंगापूर या किटीवेरवरती आहे. या किटीवेरवरती पाण्यात बुडून पडण्याची ही या महिन्याभरातील दुसरी घटना आहे. या गावात एक महिन्यापूर्वी आलेला इसम देखील याच नदी पात्रामध्ये बुडून या ठिकाणी मृत्युमुखी पडला होता. आज याच गावातील भारत आहेर नामक जो व्यक्ती आहे तो सकाळी या पाण्यामध्ये पोहत असताना त्याचा दम तुटून तो या पाण्यामध्ये बुडालेला आहे. संबंधित व्यक्ती हा पोहण्यासाठी आट्टेल पोहणारा होता अशी माहिती स्थानिक ग्रामस्थांकडून आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. पाणी एकदम स्थिर आहे, परंतु या ठिकाणी त्याला वाचवण्यासाठी जी सरकारी यंत्रणा या ठिकाणी फायर ब्रिगेड असू द्या, बोट असू द्या, त्याचबरोबर सरकारचे जे पोहण्या पोहण्यासाठी असणारे त्या ठिकाणी गोताखोर असू द्या, यांची या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था दिसत नाही. सरकारी यंत्रणा सपशेल या ठिकाणी फेल होताना दिसत आहे. स्थानिक ग्रामसेवक असेल, त्याचबरोबर तलाठी, सरपंच यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना, तहसीलदार यांना या ठिकाणी अजिबात कळवलेलं दिसत नाही. त्यामुळे ही यंत्रणा या ठिकाणी आहे. गावकऱ्यांची या ठिकाणी परिसरातील प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु संबंधित व्यक्तीला वाचवण्यासाठी या नदीपात्रात कुठलाही अधिकारी म्हणा, फायर ब्रिगेड म्हणा, या कुठल्याही प्रकारचे अधिकारी या ठिकाणी दिसत नाही. आत्ताच या जिल्ह्यातील आपण अकोल्याला एक घटना बघितली असेल, ती घटना ताजीच आहे का त्या ठिकाणी त्या नदीपात्रामध्ये दोन व्यक्ती बुडाले होते. त्या व्यक्तीला काढण्यासाठी सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचली होती, परंतु सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचल्याने त्यांची नाव बुडून त्यातील दोन पोलीस अधिकाऱ्यासह तीन कर्मचारी असे एकूण पाच लोक कदाचित त्या घटनेमुळं या ठिकाणी अधिकारी येत नाही का?
Bureau report, Sudarshan Marathi, Shrirampur.